नमस्कार मंडळी, Mrudula Home Kitchenमध्ये मी तुमचं स्वागत करते आणि सर्वप्रथम नवरात्रीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दिवस पाचवा, रंग आहे हिरवा, तर त्या निमित्ताने आपण हे हिरव्या कलरचे मस्त असे पराठे बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त सॉफ्ट झालेत. तर हे पराठे बनवण्यासाठी मी वापरलेला आहे पालक. ज्यांच्या घरी पालक कोण खात नाही ना, तर ही recipe नक्की ट्राय करा, खूप आवडीने खातील. जास्त करून लहान मुले, त्यांना टिफिनमध्ये सुद्धा देण्यासाठी ही परफेक्ट अशी recipe आहे. दह्याबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबर ही खूप छान लागते. तर इथे मी एक पेंढी पालकाची व्यवस्थित निवडली, दोन ते तीन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आणि आता यांना बारीक असं चिरून घ्यायचंय. पालक निवडताना त्याची एकदम पानं पानं अशी निवडायची, देठ आहेत ते घ्यायचे नाहीत, नाहीतर पराठे जेव्हा आपण लाटतो ना तर ते व्यवस्थित लाटले जात नाहीत, फाटतात. त्यामुळे कोवळी अशी पानंच आपल्याला इथे घ्यायची आहेत आणि शक्य होईल तितकं बारीक असं याला चिरून घ्यायचं आहे. बघू शकता जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते तसं. आणि चांगलं निथळू द्यायचं आणि मग चिरायचं, म्हणजे त्याच्यामध्ये खूप जास्त पाणी राहत नाही. आता इथे आपला पालक चिरून झालाय. तर एका परातीमध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे नॉर्मल आपण घरात चपाती बनवण्यासाठी वापरतो ना ते, आणि दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. एक कपाला एक चमचा बेसन असं प्रमाण आहे. चवीनुसार मीठ घेतलंय, एक चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि एक चमचा ओवा आहे तो हातावरती चांगला असा चोळून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि त्याच म्हणजे क्वांटिटीमध्ये म्हणजे एक चमच्याने जिरं घ्यायचं आहे, जिऱ्याने खूप छान चव येते. आणि छोटा एक चमचा काळी मिरीची पावडर घालायची. इथे तुम्ही लाल तिखटही घालू शकता, पण आपल्याला हिरव्या कलरमध्ये व्यवस्थित बनवायचे आहेत ना, म्हणून त्याऐवजी मी काळी मिरी पावडर घातले. याने सुद्धा खूप छान चव येते. ड्राय इंग्रेडियंट्स छान मिक्स करून घेतले की याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सोबतच दोन टेबलस्पून सारखं तेल घालायचं आहे. तेलाने पराठे आहेत ते मस्त सॉफ्ट व्हायला मदत होते. तेल व्यवस्थित सगळं वे-, मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये आणि मग जे आपण चिरून ठेवलेला पालक आहे ना तो जरा जरा करून घालायचा आहे. म्हणजे मी दोन बॅचमध्ये घातलाय, तुम्ही भरपूर प्रमाणात बनवताय ना तर अगदी जरा जरा दोन ते तीन वेळा करून घालायचा, म्हणजे पालकचे पिठामध्ये गट्टे होत नाहीत, तो व्यवस्थित पिठामध्ये मळला जातो. यासाठी असा थोडा थोडा करून सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि मिक्स करायचं आहे, जसं मी दाखवते तसं. आता आपल्याला याच्यामध्ये लगेच पाणी किंवा काहीच ओल्या गोष्टी घालायच्या नाही आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण याच्यामध्ये आपण पालक, कोथिंबीर सोबतच मीठ घातले, याने त्याला पाणी सुटत जातं. त्यामुळे जेवढं शक्य होईल तितकं पाणी न घालता असं मळून घ्यायचं आणि मगच अगदी जरासं पाणी घालायचं आहे. म्हणजे तुम्हाला मळताना कळेल एक्झॅक्टली पाणी किती हे सांगता येत नाही, जसं म्हणजे पीठ ओलसर असेल ना त्यानुसार पाण्याची इथे गरज लागते, पण अगदी जरासं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे, नाहीतर ते खूप सैल होत जातं आणि लाटता येत नाही. एकदा का व्यवस्थित पीठ कंबाईन झालं की याच्यावरती आपल्याला पुन्हा चमचाभर सारखं तेल घालायचं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकजीव व्हायला मदत होते, गोळा असा मिळून येतो, त्यामुळे आपल्याला तेलाचा हात लावून याला मळून घ्यायचं आहे. छान असं मळून झालं की आपल्याला याला झाकण ठेवून दहा मिनिटाचे रेस्ट द्यायचे, म्हणजे मस्त पराठे तयार होतात. दहा मिनिटं झाले होते आणि तुम्ही बघू शकता मस्त असं सॉफ्ट पीठ तयार झालंय.
तर पिठाचा गोळा आहे तो मी असा एका सिलिकॉन शीट मिळते ना त्याच्यावरती घेतला होता. तुम्हाला हवं तर तुम्ही डिरेक्टली प्लॅटफॉर्मवर घेतलात किंवा मोठी परात घेतलात तरी चालेल, पण याच्यावरती सोपं होऊन जातं. व्यवस्थित त्याचा गोळा तयार केला मी आणि हाताला तेल लावून छोटे छोटे असे बॉल तयार करून घेणार आहे, म्हणजे असे छोटे छोटे गोळे, जेणेकरून आपल्याला paratha आहे तो लाटताना सोपं होऊन जाईल. सगळे गोळे एकदम तयार करून घ्यायचे, म्हणजे हाताला आपल्याला चिकट लागत नाही. तर सगळे गोळे मी करून घेतलेले आहेत एकसारख्या साईजमध्ये. आता एका प्लेटमध्ये सुकं जे गव्हाचं पीठ आहे ते घेतलं आहे, त्याच्यामध्ये घोळवून आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे. अगदी हलक्या हाताने लाटायचे, बघू शकता. आणि जेवढं शक्य होईल तितकं कमीत कमी गव्हाचं पीठ लावायला ट्राय करायचं, नाही तर पीठ आहे म्हणजे सुकं पीठ जास्त झालं ना तर ते असं पांढरट उठतं असं पराठ्यावरती, त्यामुळे कमीत कमी पीठ लावून याला मळायला म्हणजे लाटायला ट्राय करायचं. बघू शकता इथे बऱ्यापैकी पातळ मी लाटून घेतलेलं आहे, मस्त असं लाटून झालं आहे आपलं. इकडे तवा आहे तो सुद्धा मी गॅसवरती तापत ठेवला आहे. आणि कोणत्याही एका बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्ही तेल किंवा तूप काहीही घेऊ शकता आणि ब्रश घ्यायचं म्हणजे तेल लावायला सोपं होऊन जातं, किंवा तुम्ही कोणत्याही चमच्याने लावलात तरी चालेल. आधी तव्याला खाली तेल लावून घ्यायचं आणि paratha आहे तो एका साईडनं चांगला भाजू द्यायचा. अर्धा मिनिटसारखा एक साईडनं भाजला की वरून आधी तेल लावून घ्यायचं आणि मग परतायचं आहे, म्हणजे तो खालच्या साईडनंही इव्हनली भाजला जातो आणि कलर पण एकसारखा येतो. आणि आपल्याला याला परतत परतत असं एकदम खरपूस हलके हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जेवढं छान तुम्ही भाजाल ना तेवढा तो खमंग लागतो. आणि गॅस बारीक किंवा मीडियम ठेवायचा, खूप हाय फ्लेमवर भाजलात ना तर तसं जळकटल्यासारखा होतो आणि छान भाजला जात नाही. त्यामुळे पेशन्सनी अगदी लो फ्लेमवरती तुम्ही छान दोन्ही साईडनं कर खरपूस असा होईपर्यंत भाजून घ्या. तिकडे paratha आहे तो भाजून झालेला आहे. त्याच पद्धतीने मी बाकीचे पराठे आहेत ते सुद्धा लाटून घेतलेत आणि भाजून घेतलेत. एकसारखे तुम्ही लाटून ठेवलात ना तरी चालेल, म्हणजे सोपं होऊन जाईल. इकडे सगळे पराठे माझे बनवून झाले होते आणि तुम्ही बघू शकता मस्त असे पराठे बनवून झालेले आहेत. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर recipe ला नक्की लाईक करा आणि अशाच व्हिडिओसोबत पुन्हा भेटू. Bye bye.